आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते ती ही पुण्यातून. पुण्यातील कमला नेहरु रुग्णालयात बांगलादेशी घुसल्याची घटना घडलेली आहे. तीन बांगलादेशींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, तर सर्व रुग्णांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. संशयास्पद व्यक्तीकडे संशयास्पद वस्तू आढळल्याने खळबळ उडालेली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह यंत्रणा रुग्णालयात दाखल झालेल्या आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी पुण्याच्या कमला नेहरु रुग्णालयात आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण पुण्यातील कमला नेहरु रुग्णालयात बांगलादेशी घुसल्याची घटना घडलेली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव हे आता रुग्णालय रिकामं करण्यात आलेलं आहे. सर्व रुग्णांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. रुग्णालयाच्या बाहेर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह यंत्रणा आता दाखल झालेल्या आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काय घडलंय तिथे?
प्रज्ञा, आपण आता त्याच कमला नेहरु रुग्णालयामध्ये आहोत आणि याच कमला नेहरु रुग्णालयामध्ये जे आहेत ते हे तीन बांगलादेशी प्राथमिक दृष्ट्या सांगितलं जात आहे, कारण का जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांचं म्हणणं आहे की हे बांगलादेशी होते म्हणून आपण त्यांना बांगलादेशी म्हणतोय. तर या तीन लोकांनी जे आहे ते याच कमला नेहरु रुग्णालयामध्ये एंट्री केली आणि आतमध्ये येऊन उपचारांसाठी या काउंटरच्या परिसरामध्ये येत त्यांनी जे आहे ते उपचार घेण्यासाठी आले, परंतु कागदपत्र त्यांना ज्यावेळेस विचारले त्यावेळेस त्यांनी उडाउडीची उत्तरं दिली आणि नंतर काही काळ जे आहे ती बाचा बाचाबाची या दोघांमध्ये झाल्यानंतर जे आहे ते शस्त्र जे आहे ते या तीन पैकी एका इसमाने बाहेर काढलेलं पाहायला मिळालं आणि त्यानंतर या तिघांना जे आहे ते या सगळ्या लोकांनी एकत्रितपणे कोंडून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जे आहे तो एक जण इसम जो आहे तो पळून या ठिकाणाहून गेला आणि त्यानंतर पोलिसांना जे आहे ते याबाबतची सगळी माहिती या लोकांनी दिली आणि पोलिसांनी जे आहे ते आता त्या दोघांना ताब्यामध्ये घेतलेलं आहे, त्या दोघांकडून चौकशी केली जाते, परंतु त्यांनी या ठिकाणी आल्यानंतर कुठलाही प्रकारचा दुसरापणा काही केला आहे का, कुठलं शस्त्र लपवून ठेवलं आहे का, कुठला घातपात करण्याची त्यांची काही रणनीती होती का, हे पाहण्यासाठी सध्या बीडीएसचं पथक असेल, बॉम्ब स्क्वॉडचं पथक असेल, हे सगळे पथक जे आहेत ती या रुग्णालयामध्ये आलेले आहेत आणि पोलिसांचा कडेकोट फौजफाटा जो आहे तो या सगळ्या भागामध्ये पाहायला मिळतो.
जी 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 जी
या सगळ्या रुग्णांना जे आहे ते आता बाहेर काही अंशी काढलं जाते आणि त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये घेऊन गेली देखील जात आहे. असे जे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सोमवार पेठेतलं ही सगळे दृश्य आहेत आणि या सोमवार पेठेच्या या भागामध्ये जे आहे ती मोठ्या संख्येने मुस्लिम वस्ती जी आहे ती पाहायला मिळते आणि त्यामुळे ते दोघं जे आहेत ते या ठिकाणी उपचार घेण्यासाठी आलेले होते.
जी जी
काल देखील त्यांनी अशा प्रकारे एका दुसऱ्या दवाखान्यात जात होते आणि गेले होते आणि त्या ठिकाणी देखील त्यांनी उपचारासाठी मागणी केलेली होती आणि त्यावेळेस देखील काही हिंदुत्ववादी संघटनांनी ते बांगलादेशी असल्याचा आरोप केला होता.
जी
ती संघटनेचे लोक देखील या ठिकाणी येत पोलिसांवरती आता प्रश्नचिन्ह निर्माण करताना पाहायला मिळत आहेत.
जी
जर आधीच हे लोक जर माहीत होते किंवा माहिती देऊन देखील त्यांच्यावर जर कारवाई केली असती तर आजचा प्रसंग घडला नसता, अशा प्रकारची माहिती जी आहे ती या दिली जाते.
जी जी रोहन, तुम्ही बोलल्याप्रमाणे पोलीस प्रशासनावर आता सवाल विचारण्यात येतोय, कारण याच खरं तर बांगलादेशींनी दुसऱ्याही रुग्णालयात उपचारासाठी त्यांनी तिकडे पोहोचले होते, मात्र त्यांच्यावर उपचार त्यांच्यावर उपचार तिथे झाले की नाही हे अजूनही माहिती आली नाही.
परंतु सध्या जी आहे ती
पण आता सध्या कमला नेहरु रुग्णालयात कशा प्रकारे पोलीस यंत्रणा सज्ज आहे, कशा प्रकारे कारवाई करण्यात येते?
प्रज्ञा अगदी बरोबर आहे. पोलीस आलेले आहेत, बीडीएसचं पथक आलेलं आहे, बॉम्ब स्क्वॉडचं पथक जे आहे ते पथक आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून या सगळ्याची जी आहे ती या परिसराची चेकिंग जी आहे ती केली जाते. कुठल्याही प्रकारचे घातपात होऊ नये म्हणून ही सगळी खबरदारी जी आहे ती या सगळ्या पोलीस यंत्रणेकडून घेतली जाते. सध्या हे सगळी यंत्रणा जी आहे ती सध्या आलेली पाहायला मिळते, परंतु रुग्णांना जे आहे ते दुसरीकडे स्थलांतरित करण्यात यावं अशा प्रकारची मागणी जी आहे ती केली जाते आणि तशाच अर्थाने जे आहे ते सगळ्यांना बाहेर देखील घेऊन जात असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं.
जी
परंतु वरच्या मजल्यापर्यंत हे लोक गेलेले नव्हते, त्यामुळे वरचा मजला जो आहे तो सुरू ठेवावा म्हणून सध्या प्रयत्न जे आहे ते सुरू झालेले पाहायला मिळत आहेत. परंतु सगळा स्टाफ जो आहे तो सध्या या हॉस्पिटलच्या खाली आलेला पाहायला मिळतोय आणि तर दुसरीकडे जे अतिशय सिरियस रुग्ण आहेत त्यांना या अशा अँब्युलन्स मधून जे आहे ते दुसरीकडे जे आहे ते बाहेर स्थलांतरित केलं जात आहे.
जी
तर बाहेरच्या बाजूला जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पुणे पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो पाहायला मिळतोय.
जी
पुणे पोलिसांकडून या दवाखान्यामध्ये नवीन लोकांना जी आहे ती सध्या एंट्री दिली जात नाहीये. पुणे पोलिसांची अनेक पथकं जे आहेत ते बाहेरच्या बाजूला आलेले पाहायला मिळत आहेत.
जी
त्यांच्याकडून गाड्यांची देखील जी आहे ती व्यवस्था केली जाते रुग्णांना बाहेर घेऊन जाण्यासाठी. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण या संपूर्ण कमला नेहरू रुग्णालयाच्या परिसरामध्ये सध्या पाहायला मिळतंय.
जी जी जी
परंतु पोलिसांनी जर का वेळीच या संशयितांवरती कालच जर कारवाई केली असती तर हा प्रकार घडला नसता असं म्हणणं काही हिंदुत्ववादी संघटनांचं आहे आणि ती संघटना देखील या ठिकाणी येऊन आता पोलीस प्रशासनाला जाब विचारत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पुण्यातील कमला नेहरु रुग्णालयात बांगलादेशी घुसलेले आहेत आणि या सर्वाचा आढावा घेत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. पाहूयात.
पुणे महानगरपालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयामध्ये जे आहे ते काही संशयित नागरिक आतमध्ये आले आणि त्यांनी धाक दाखवून जे आहे ते काउंटरवरती बंदूक देखील दाखवल्याचा आरोप केला जातोय. आपण जर पाहिलं तर हेच कमला नेहरू रुग्णालय आहे, तिथे आता ग्राहकांसाठी किंवा रुग्णांसाठी जे आहे ते पूर्णपणे मोकळं करण्याचं काम सध्या पुणे पोलिसांकडून सुरू आहे. पुणे पोलिसांची यंत्रणा जी आहे ती मोठी प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे पोलिसांनी जे आहे ते या ठिकाणी दोन संशयितांना सध्या ताब्यामध्ये देखील घेतल्याची माहिती जी आहे ती सध्या समजल्या. परिसरामध्ये मोठं संशयाचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं होतं आणि आता पोलीस यंत्रणा जी आहे ती संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्या दोघा जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्या दोघांनी काउंटरवरती जाऊन उपचार घेण्यासाठी मागणी केलेली होती. कागदपत्र मागितल्यानंतर त्यांनी कागदपत्र देण्यास टाळाटाळ केली आणि त्यानंतर जे आहे ते बंदूक देखील त्यांनी दाखवली असल्याची माहिती प्रथमदर्शकांनी सध्या दिलेली आहे. पोलिसांकडून अधिकृत दुजोरा जो आहे तो या घटनेचा अद्याप काही दिलेला नाहीये, परंतु वेळोवेळी पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात येत आहे की आम्ही जे आहे ते याची अपडेटेड माहिती जी आहे ती काही काळानंतर देऊ, परंतु सध्या या संपूर्ण परिसरामध्ये जे आहे ते तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
माझ्या बहिणीचा मला सर्वप्रथम फोन आला. माझ्या बहिणीचा फोन आल्यानंतर ना माझ्या बहिणीने सांगितलं की इथं तीन आतंकवादी आलेले आहेत. तीन घुसल्यानंतर त्यांनी काउंटरला बंदूक दाखवली असं मला समजलं. त्यावेळेस मी घरून पटकन इथं आले. इथं आल्यानंतर बघितलं पोलीस वगैरे सगळे इथं होते. पोलिसांनी त्यांना डांबून ठेवलं होतं, क- कडी वगैरे लावून ठेवली होती. तीन जण आहेत ते बांगलादेशी आहेत आणि ते.
काल जेव्हा मला दुपारी साडे अकरा बाराच्या दरम्यान ही माहिती कळाली, आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा ह्या व्यक्तीला लोहिया नगर भागामध्ये सोनवणे हॉस्पिटलच्या आवारात याच्या तीन चार लोकांसोबत बघितल्या बरोबर मी त्या क्षणी माझ्या ऑफिसमधनं हा व्हिडिओ आणि या इसमाचा फोटो मी व्हायरल केला आणि पोलिसांना आवाहन केलं की कॅमेऱ्याच्या द्वारा हे कुठे कुठे गेलेले आहेत ते तुम्ही सर्च करा आणि यांना पकडा, कारण हे संशयित आहेत. आणि बरोबर त्या संशयाला आज वाचा फुटली.